नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ओंकार शुगरनं ऊस दराची कोंडी फोडलेली आहे. आज त्यांचे वेगवेगळ्या युनिटचे दर जाहीर झाले आहेत. सध्या राज्यभर ओंकार शुगर अर्थात बाबुराव बोत्रे पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि आज यांच्या कारखान्याने ऊस दर जाहीर केलेले आहेत. सोशल मीडियावर याबाबत त्यांचे परिपत्रक देखील फिरत आहे आणि करमाळा तालुक्याच्या दृष्टीने जे महत्त्वाचे युनिट आहेत त्याचे दर मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊस हा हिरडगाव, म्हैसगाव, चांदापुरी, घोगरगाव या कारखान्यांना जातो. मात्र आतापर्यंत जे दर आलेले आहेत ते तीन युनिटचे त्यांचे दर सोशल मीडियावरती फिरत आहेत आणि शेतकऱ्यांमध्ये देखील यामुळे आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. इतर कारखाने किती दर देतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. करमाळा तालुक्यातील हिरडगाव या कारखान्याला देखील खूप मोठ्या प्रमाणात ऊस गाळपासाठी जात आहे. या कारखान्याने बत्तीसशे रुपये टनाला ऊस दर जाहीर केलेला आहे आणि यामध्ये पहिला हप्ता हा एकतीसशे रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात दिला जाणार आहे. म्हैसगाव येथील कारखान्याने देखील ऊसाचा दर जाहीर केलेला आहे. पन्नास रुपये ऊसाचा दर जाहीर केलेला आहे आणि पहिला हप्ता तीन हजार पन्नास रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे. इंदापूर तालुक्यातील बिजवडी येथील कारखान्याचा देखील हप्ता दर जाहीर केलेला आहे. तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रमाणे टनाला दर दिला जाणार आहे. हा कारखाना बत्तीसशे रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात पहिला हप्ता वर्ग करणार आहे. ओंकार शुगरकडे शेतकऱ्यांचा ऊस देण्याकडे कल आहे आणि कारखान्याने येथे यंत्रणा देखील मोठ्या प्रमाणात लावलेली आहे. करमाळा तालुक्यातील ऊस हा अंबालिका असेल, बारामती ॲग्रो, विठ्ठलराव शुगर यासह विहाळ, कमलाई या कारखान्यांना मोठ्या प्रमाणात ऊस गाळपासाठी जात आहे. मात्र कोणता कारखाना किती दर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. बारामती ॲग्रोचा अद्याप दर जाहीर झालेला नाही, त्यांचा देखील लवकरच दर जाहीर होईल असं सांगितलं जात आहे. याशिवाय अंबालिका कारखान्याचा देखील अजूनही दर जाहीर झालेला नाही, त्यांचा देखील लवकरच दर जाहीर होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे कमलाई आणि विहाळ या कारखान्यांच्या दराकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या कारखान्यांकडे देखील मोठ्या प्रमाणात ऊस गाळपासाठी जात आहे. बारामती ॲग्रोने आतापर्यंत सर्वाधिक ऊस हा करमाळा तालुक्यातील नेलेला आहे. बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांनी येथील ऊस गाळपासाठी नेण्यात सर्वात मोठी यंत्रणा लावलेली आहे आणि येथील मोठ्या प्रमाणात ऊस गाळपासाठी गाळपासाठी जात आहे. दोन क्रमांकावर हा अंबालिका स कारखाना आहे. या कारखान्याने देखील मोठी फिल्डिंग ऊस गाळपासाठी लावलेली आहे आणि तो कारखाना देखील मोठ्या प्रमाणात ऊस नेत आहे. या सर्वांमध्ये बोत्रे पाटील यांनी ऊस दराची कोंडी फोडली असल्याची चर्चा करमाळा तालुक्यात सुरू झाली आहे आणि या कारखान्यांना ज्यांनी ऊस गाळपासाठी दिला होता त्या शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सोशल मीडियावरती या कारखान्याने ऊस दर जाहीर केलेल्या परिपत्रक जाहीर फिरत आहे. याबरोबर बोत्रे पाटील यांचा फोटो देखील यामध्ये आहे. इतर कारखाने किती दर देतील हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.